नमस्कार मैत्रिणींनो, आज आप आता दिवाळीसाठी आपण ना बुंदीचे लाडू केलेत आज. तर तुम्ही पाहू शकता किती छान झालेत आपले लाडू. तर आपण हे लाडू कसे केलेत चला पाहूया. तर आपण तयारी काय काय केली. आता बुंदीचे लाडू करायचे म्हणून तेल घेतले, कढईत भरपूर तेल घ्यायचं म्हणजे बुंदी आपली छान तळली जाते. तर बुंदी तळलेली टाकण्यासाठी पुरणाची चाळण, त्याच्याखाली तेल नितळा म्हणून एक ताटली ठेवली, झाऱ्या आणि उलटणं घेतले, त्याच्याखाली पण एक ताटली ठेवली ती हा हलवण्यासाठी आपल्याला बुंदी. दुसरं एक ताटली घेतली, त्यात आपण नंतर बुंदी पाडायला जो झाऱ्या घेतला ना तो टेकवण्यासाठी, कारण त्याला खा पीठ चिट खालून चिटकलेलं असतं म्हणून त्याच्याखाली एक डिश घेतली, पाणी घेतले आहे आणि इथं बेसन पीठ घेतले. तर आता अगोदर बुंदी पाडून घेऊ. तर इथे ना मी आता या ग्लासाचं माप सांगते, आता वजनी माप नाही ही, कारण मी आता ग्लासानेच सांगते. तर एक चार ग्लास इथे मी बेसन पीठ घेतले, अंदाजे ना एक किलोला थोडंसं कमी असणार आहे, कारण हा ग्लास ना अडीच ग्लास असलं ना बेसन पीठ की अर्धा किलो भरतं माझं. मी अर्धा किलोचे गेल्या वर्षी केले होते, यावर्षी मला एक किलोचे अंदाजाने करूया, पण मोजलं नाही पीठ, मी अंदाजेच चार ग्लास घेतले म्हणजे एक किलोला थोडंसं कमी असणार आहे, एक एखादा ग्लास कमी म्हणा. तर चार ग्लास बेसन पिठामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून त्याचं आपण मिश्रण बनवून घेऊया. तर मला मी सुरुवातीला मी दोन ग्लास पाणी टाकून घेतलं, कारण आपलं बेसन पिठावर राहतं. आता ही माझ्या घरच्या डाळीचं बेसन पीठ आहे, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण जास्त लागतं. आणि विकत्रीचं जर बेसन पीठ असेल ना तर पाण्याचं प्रमाण कमी लागतं, कारण तो विकत्रीचं बेसन पीठ एवढं पाणी शोषून घेत नाही, पण घरच्या डाळीचं बेसन पीठ आहे ना ते पाणी जास्त शोषून घेतं, म्हणून पाणी जास्त लागतं. मग त्याचा अंदाज, पाण्याचा अंदाज असा काही सांगता येणार नाही, कारण तुमचं डाळीच्या ह्याच्यावर राहतं. मी दोन ग्लास टाकलं, म्हणलं आता बघूया आपण कसं होतंय ती, आणि जर वाटलंच तर आणखीन पाणी टाकूया. तर इथं ना मी झाऱ्या घेतल्या. तर आपल्याला बॅटर कसं पाहिजे की आपण बॅटर टाकलं आपल्या झाऱ्यात की आपोआप खाली गळालं पाहिजे बॅटर मनाने, असं त्याला ही नाही जास्त भार नाही दिला पाहिजे. थोडंसं टॅप करायचं असं मी केलं आहे तसं, पण मला जरा हे जास्त पडं नाही, थोडं थोडंच पडतं आहे, म्हणजे जरा असं पीठ आपलं घट्ट आहे. तर मी आता हे काढून घेते. तर बुंदी तळताना ना पण ना प्रत्येक वेळेस झाऱ्याचं असं खालचं बुडं पुसून घ्यायचं प्रत्येक वेळेस बुंदी पाडली की, नाहीतर मग तिची वेज अशी पॅक होतात आणि ती बुंदी गोलाकार येत नाही. तसं प्रत्येक वेळेस बुंदी पाडली की करायचं. मग मी काय केलं, आणखीन पाव ग्लास पाणी टाकलं, म्हणजे सव्वा दोन ग्लास पाणी लागलं आपल्याला चार ग्लास बेसन पिठाला. आता तुमच्या बेसन पिठावर राहील ती. तर मी पाणी टाकल्यास चांगलं मिक्स करून घेतलं. आता आणखीन एकदा मी टाकून पाहते, मगापेक्षा मला पातळ वाटायला आताचं पीठ, तर मी आता टाकते. तर आता तुम्ही पाहू शकता मगापेक्षा जास्त पडायले, मगाशी जास्त पडत नव्हतं असं, आता जास्त प्रमाणात पडायले. आणि जास्त जर पाणी झालं ना आपल्या पिठाला तर ती बुंदी जास्त तेल शोषून घेते, तेलकट होती बुंदी जास्त, म्हणून पाण्याचं प्रमाण परफेक्टच टाकायचं, जास्त पण पातळ नाही जास्त पण अशी घट्ट नाही करायचं पीठ. आणि तेल पण गरम ना असं धूर निघूस तर कडकडीत गरम करायचं नाही आपल्याला, असं कडकडीत गरम पाहिजे पण धूर निघूस तर नको आहे. म्हणजे आपण थेंब बुंदी टाकल्या टाकल्या पटकन ती वरी पाहिजे, आली पाहिजे, इतकी पाहिजे. आता थोडंसं आणखीन तेल थोडं गरम होऊन देते, कारण मी टिपका टाकल्या टाकल्या यायला थोडा वेळ लागला म्हणून एक मिनिटभर आणखीन.
तर आता तेल झाले गरम, आता आपण बुंदी पाडून घेऊ. तर मी चमच्याच्या साह्याने बेसन पीठ टाक पिठाचं मिश्रण टाकलं आहे त्याच्यात आणि आता ना त्याला नुसतं असं टॅप करायचं त्याचं चमच्यानीच आपलं, म्हणजे बुंदी. आणि झाऱ्या मधोमध धरायचा, कारण मध्यभागी गॅसची आच ना मध्यभागीच असते. चुलीवर कसं सर्व बाजूने जाळ असतो, पण गॅसवर मध्यभागीच आच असते, म्हणून गॅसवर बुंदी पाडताना असं मध्यभागी झाऱ्या धरायचा आणि ती खालच्या आचेनं आपोआप बुंदी तळली की ती कडेला येते. आणि तुम्ही पाहू शकता एकदम गोल गरगरीत आपली बुंदी आली. आणि बुंदी पाडताना गॅस फुलच ठेवायचा आणि बुंदी काढायच्या टायमिंगला फक्त गॅस बारीक करायचा. तर मी आता झाऱ्या ठेवला आहे आणि फक्त दहा ते पंधरा मिनटं बुंदी तळायची, जास्त कडक तळून द्यायची नाही, नाहीतर मग ती बुंदी ना पाक शोषून घेत नाही, खारी बुंदीसारखी होती एकदम कडक, ती मऊच राहिली पाहिजे आपली बुंदी. तर मी आता काढायले म्हणून लगेच गॅस बंद केला. फक्त दहा ते पंधरा मिनटं फक्त आपली बुंदी तळायची आणि झाऱ्याची अशी काढायची आणि त्या चाळणीत टाकायची, म्हणजे एक्स्ट्राचं तेल त्यात नितळलं जाईल. आणि नंतर थोड्या वेळाने परत त्या झाऱ्यातलं पण त्या सॉरी त्या चाळणीतलं पण नंतर आपण पाटीत टाकून घ्यायचं आपल्या ज्यात टाकायचं ती. आपली बुंदी तुम्ही पाहू शकता गोलाकार तळून झाली. तर आता सर्व बुंदी काढून घेतली की लगेच गॅस आणखीन मोठा करायचा, कारण दुसरी बॅच तळताना आपला गॅस तेल थंड पाहिजे, ते सॉरी हा तेल एकदम गरम पाहिजे. आता आपण थंड झालेलं असतं तेल आपण बुंदी काढूस तर, म्हणून थोड्या वेळ एक पाच ते पाच सहा सेकंद, जास्त पण नाही, पाच सहा सेकंद फक्त फुल गॅस करून थोडंसं तेल गरम होऊन द्यायचं. मग तोपर्यंत आपण ते झाऱ्याला जे आपण पीठ चिटकलेलं असतं ना ते पीठ पुसून घ्यायचं खालच्या साईडनं वरच्या साईडनं. तुम्ही पाहू शकता मी एक बुंदी तुम्हाला हे करून टाकते दाखवली, एकदम गोल गरगरीत पण झाली आणि मऊ पण झाली, अशी कडक झाली नाही. आता आपलं तेल गरम होते तोवरच आपण झाऱ्या पुसून घेऊ. आणि झाऱ्या जर पुसून नाही ना प्रत्येक वेळेस घेतला तर मग ती बुंदीला अशी शेपटं आली आणि खाली येतातच, म्हणजे व्यवस्थित गोल गरगरीत बुंदी आपली येत नाही. तर आता आपलं तेल झाले गरम, तर आता आणखीन त्यात मिश्रण टाकून अशाच प्रकारे सर्व बुंदी तळून घेते. तर आता ही ज जवळजवळ एक किलोच्या जवळजवळ आपली होती, आपण काही मोजली नाही, पण एवढी बुंदी पाडायला मला चाळीस प पाऊण तास लागले, चाळीस मिनटं चाळीस पंचेचाळीस मिनटं लागले मला. तर अशा प्रकारे. आणि बारीक तेल जर गरम नसेल का नाही झालं तर आपली बुंदी चपटी होती, गोल होत नाही. आणि जास्त कडक फुल गॅस जास्त जर तेल गरम झालं तर कडक होती बुंदी, ती पाक शोषला जात नाही. त्याच्यामुळे तेलाचं आणि मिश्रणाचं प्रमाण परफेक्टच पाहिजे बुंदीला. तर मग आपण अशाच प्रकारे आता बुंदी तळून घेऊ. आणि तुम्हाला जर कलरची करायची असेल तर तुम्ही नंतर कलरची पण करू शकता, पण माझ्याकडे एकच कलर होता म्हणून मी आता ही बुंदी तळून घेते. आणि शेवटला उगं थोडंसं एक अर्धी वाटी मिश्रण राहिलं की त्या मिश्रणात ऑरेंज कलर होता माझ्याकडे फक्त, तुमच्याकडे हिरवा लाल असेल तर तुम्ही दोन तीन कलरची आपण करू शकता, बुंदी पाडू शकता. पण मी आता फक्त ऑरेंज कलरचीच करते. आता हे पूर्ण बुंदी तळून घेतली की शेवटला वाटीत पीठ काढते पुसून सर्व आणि त्याच्यात मग ऑरेंज कलर थोडासा टाकते आणि ती पण बुंदी अशाच प्रकारे तळून घेते. तर आता आपली बुंदी झाली ही तळून.
तुम्ही पाहू शकता गोल गरगरीत मस्त झाली. आता सर्व बुंदी तळून झाली आणि तेल पण तुम्ही पाहू शकता सुरुवातीला किती होतं आणि आता किती, म्हणजे जास्त तेल पण आपलं संपलं नाही बुंदीला, का तर आपण मिश्रण पीठ व्यवस्थित आपण हे केलेलं होतं, कारण मिश्रण जर पातळ झालं तर बुंदी जास्त तेल शोषून घेते. तर मी त्यात आता कलर मिक्स केला आहे ना, आता हे पण बुंदी पाडून घेते. तुम्हाला जर जास्त कलरची आवडत असेल तर तुम्ही आणि जास्त मिश्रण घेऊ शकता, पण मला जास्त कलर आवडत नाही, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून थोडंसं मी टाकणार आहे कुठंतरी दिसावा म्हणून. तर तेल तुम्ही पाहू शकता सुरुवातीला किती होतं, आता जास्त तेल काय आपलं संपलेलं नाही. बुंदी एवढी तळली आपण एक किलोची तरी पण. तर असंच करू टॅप करून आपण बुंदी ही कलरची पण तळून घेतली. पाहू शकता गोल गरगरीत खूप छान कलर दिसायला आपला ऑरेंज कलर. आता सर्व बुंदी तळून घेतली. आता आपण पाक करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मी बुंदी पाटीत काढून घेतली. आता आपण साखरेसाठी ना आता आपण चार ग्लास बेसन पीठ होतं आपलं, त्यासाठी ना मी तीन ग्लास साखर घेतली. आता तुम्हाला जास्त जर गोड आवडत नसेल बुंदीचे लाडू तर तुम्ही अडीच ग्लास साखर घेतली तरी चालेल. चार ग्लास बेसन पिठाला अडीच ग्लास साखर. पण मला ना अशी बुंदीच्या लाडूला वरून साखर दिसली पाहिजे, त्याला पांढरी पांढरी, इतकं गोड मला आवडतो मला स्वतःला बुंदीचा लाडू, आणि दिसायला पण तो छान दिसतो, म्हणून मी जास्त साखर घेतली. चार ग्लास बेसन पीठ असेल तर तीन ग्लास साखर घ्यायची आणि ती साखर बुडेल इतकंच पाणी टाकायचं. मी दीड ग्लासाच्यापेक्षा थोडं वरी जा जरा जास्त झालं माझ्याकडून पा पाणी, कारण पाणी आता जाऊ द्या काही होत नाही जास्त झालं तरी, कारण नंतर पाक तयार व्हायला वेळ जास्त लागतो, दुसरं काही होत नाही. पाक तयार होण्यासाठी मी दीड ग्लास टाकलं, थोडंसं कमी टाकायला पाहिजे होतं दीड ग्लासाला पण, एक पाव कप म्हणा, पण वेळ लागेल त्याला. तर आता मी ह्या बुंदीमध्ये विलायची पावडर मनुके टाकून घेते, मिक्स करून ठेवते. आणि ते दूध घेतले आपण तेवढे एक चमचा दोन चमचे पोहे खायचे आपली मळी काढण्यासाठी पाकाचे. नंतर आपले लाडू पांढरे शुभ्र दिसावे, कारण साखरेतली मळीमुळे ते लाडू नंतर काळपट दिसू शकतात, घाण मळी निघते म्हणून. तर एक आपला पाक तयार करायला घातल्यावर एक आठ मिनिटांनी उक उकळी फुटली. आता उकळी फुटली की नंतर दूध टाकायचं. तर गॅस आहे ना मीडियम ठेवायचा पाक करताना, फुल पण नाही आणि बारीक पण नाही, मीडियम गॅसवर मीडियमच गॅस करायचा. आणि त्याच्यावर आता हे तुम्ही पाहू शकता वरी मळी आली. तर आपली चहाची गाळणी असते का, चमच्याने ती वरची वरची मळी ते चहाच्या गाळणीत टाकायची, म्हणजे एक्स्ट्राचा पाक गळून त्यात जातो आणि काळी मळी फक्त राहते वरी, ती टाकून द्यायची. नंतर तुम्ही पाहू शकता किती घाण आली ती मळी. तर थोडंसं पाणी माझ्याकडून जास्त झालं, म्हणजे मला पाक तयार करायला वेळ लागला, परत अर्धा तास लागला पाक तयार व्हायला, तीस पस्तीस मिनटं पण लागले असते. पण त्याच्यामुळं जर तुम्हाला लो पाणी जास्त झालं पाकात साखरेत तर वेळ जास्त लागतो पाकाला, एवढंच, दुसरं काही नाही. पण मी ती प्रमाणावर टाकलं, काही काही वेळ साखर भिजण्या इतकं साखर लहान मोठी पण असते ना, त्याच्यावर पण होतं.
साखर बुडेल इतकंच पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही, म्हणजे पाक लगेच तयार होतो पंधरा वीस मिनटात. तर मी मळी काढून घेतली की तुम्ही पाहू शकता किती घाण निघाली. आता हे टाकून देऊ आपण. आणि आता पाक आपला चेक करायचा, आपण थोड्या थोड्या वेळाला चेक करायचा. तर मी ना आता सुरुवातीपासून ना आता चोवीस मिनटं झाले तर सुरुवातीपासून, तर आता चोवीस मिनटांनी एकदा चेक करू आपण. तर गुळी झाली पाहिजे. आता आपल्या पाक असा पाण्यात टाकला की आता अशी गुळी तयार असे एक एका जागी आलं पाहिजे. आपण बोटाने असं त्याला पाक एका जागी घेतला की ते एका जागी आला पाहिजे, पण हे होत नाही, जरा असं हे होते, कच्चाच आहे आणखीन पाक आपला, ह्याला होऊन देऊ आपण आणखीन. तर मी ना थोडासा पाक कच्चाच केलेला आहे, कारण पाक जर एकदम गोळी बंदा जर पाक केला तर ती लाडू लगेच लगेच पाच मिनटात बांधायला येतात लगेच. आणि बांधायला पण दोघी तिघे, आता माझं प्रमाण जास्त नाही, जवळजवळ एक किलोचे लाडू येतं, मग ह्याचे साठ लाडू होतात एक किलोमध्ये, पन्नास साठ साठ सत्तर लहान मोठ्यावर तुम्ही आता कशी साईज आहे त्याच्यावर. तर तेवढे लाडू मला एकटीला बांधायला आले नसते, म्हणून मी जरा कच्चाच पाक ठेवणार आहे, कारण पाक बांधायला वेळ ला पाक शोषून घ्यायला वेळ लागला तर लागला, पण परत बांधताना माझी फजिती होऊ नये म्हणून मी थोडा कच्चाच पाक ठेवणार आहे. तर आता अशी एका जागी होते येते. आता मी असाच करणार आहे पाक, मला ते दोन तीन तास लागले तरी चालेल बुंदी पाक शोषून घ्यायला, पण जास्त जर गोळीबंद पाक केला तर माझी एकटीची फजिती होईल लाडू बांधायला, म्हणून मी थोडासा कच्चाच ठेवला आहे पाक. आणि असा कच्चा जर पाक राहिला का नाही तर काय होतं, ला बुंदी लाडू बांधायला वेळ लागतो. आता मला ना एक तीन तास लागले ही बुंदी पाक शोषून घ्यायला. आणि एकदम गोळीबंद पाक केला का नाही असा की दहा मिनटात तर ती लाडू बांधायला येतात, पण ती लगेचच्या लगेच बांधावे लागतात पाच मिनटाच्या आत. मग दोघी तिघी असल्या की पटापटा बांधले जातात, पण माझ्याकडे आता कोणी नव्हतं, मग मी थोडे निम्मेच लाडू बांधण्यात आले असते आणि माझे नंतर मग ते बाकीचे लाडू बुंदी सुट्टी झाली असती, म्हणून मी थोडा कच्चाच ठेवला पाक, कारण मला ती एकटीला बांधायला तेवढा वेळ मला मिळाला पाहिजे म्हणून. पण हे थोडंसं जरा कच्चाच वाटला मला, म्हणून मी त्याला आता बराच वेळ परत मला हे ठेवावं लागलं असंच मिश्रण. तर मी आता हे मिक्स करून झाकण टाकून ह्याला एक तास दीड तास मला वाटलं म्हणून मी दीड तास ठेवलं. दीड तासाने पाहिलं तर ते आलं नव्हतं बांधायला, म्हणून मी आणखीन ते एक तासभर तसंच ठेवलं. पण माझ्या लक्षात आलं नाही की दोन्ही ताटात पसरून ठेवावं फॅनखाली. पण परत माझ्या ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस मी असं दोन्ही ताटात दुसऱ्या पण ताटात मिक्स करून पंधराच मिनटात परत लाडू माझे बांधायला आले. म्हणजे जवळजवळ मला तीन तास लागले. ती माझ्या दुसऱ्या कामात मी हे तसंच ठेवलं आणि दुसरं काम करीत बसले म्हणून तसं झालं. पण तुम्ही जर असा कच्चा पाक केला तर दोन्ही ताटात असं पसरून फॅनखाली ठेवायचं, एक तास दीड तासात लाडू बांधायला येतात. तसं काही घाबरायचं नाही, लाडू काही बिघडत नाहीत. पाकाचं क प्रमाण जरी कमी जास्त झालं तरी, जर ओव्हर कुक झाला पाक तर मोकळं मोकळं होतं, जर जास्त जण असेल तर लगेच बांधायचं. आणि समजा कमी कच्चा राहिला पाक, असा माझ्यासारखा जर कच्चं घेतलं तर वेळ लागतो बांधायला, म्हणजे पाक शोषून घ्यायला बुंदीला मला तीन तास लागले, तुम्हाला अडीच दोन तास लागू शकतं, पण असं पसरून ठेवलं की लवकर होतं. तर मग मी सर्व लाडू बांधून घेतले, तर मग साठ लाडू झाले माझे बरोबर. तर तुम्ही फोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता किती छान झाले ते आपले लाडू.
तर मला कसे वाटले तुम्हाला हे लाडू माझे ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे लाडू नक्की करून पहा.